Ambernathच्या वूलन चाळ परिसरात खुलेआमपणे गोमांसाची विक्री केली जात असल्याचं समोर आलंय. या दुकानांवर पोलिसांनी कारवाई करूनही ही विक्री सुरू असल्यानं आता या गोमांस विक्री करणाऱ्यांना थेट तडीपार करण्याची आवश्यकता व्यक्त होतीये. Ambernath पश्चिमेचा वूलन चाळ हा मुस्लिम बहुल भाग असून या भागातून जाणाऱ्या रस्त्यावर गोमांस विक्रीची किमान आठ ते दहा दुकानं खुलेआमपणे सुरू आहेत. कुणी मटन शॉपचं बोर्ड लावून गोमांस विकतो तर कुणी खुलेआमपणे बीफ शॉपचा बोर्ड लावतो. हे विक्री करणारे कोणत्या ना कोणत्या राजकीय पक्षांशी संबंधित असून त्यामुळेच पोलिसांनी कारवाई केली तरी पुन्हा राजकीय आशीर्वादानं ही गोमांस विक्री सुरू होते असं पाहायला मिळतंय. ताज्या कारवाईत अठ्ठावीस मे रोजी पोलिसांनी या दुकानांवर छापा टाकत तेरा गोमांस विक्रेत्यांना बेड्या ठोकल्या होत्या. यात मनसेचे पदाधिकारी युसुफ शेख, शिवसेनेशी संबंधित जलाल शेखचा मुलगा सकलेन शेख, कमरुद्दीन शेख, जाफर खान आणि करीम अब्दुल करीम शेख या पाच दुकान मालकांसह रियाज शेख, मोहम्मद फजल, अबू मोहम्मद, आझाद कुरेशी, फिरोज कुरेशी, अशाब कुरेशी, पप्पू कुरेशी आणि फारुख शेख अशा एकूण तेरा जणांचा समावेश आहे. धक्कादायक बाब म्हणजे यापैकी अनेकांवर यापूर्वी गोमांस विक्रीचे आणि अन्य अनेक गुन्हे दाखल आहेत. मात्र तरीही दरवेळी पोलिसांनी कारवाई केल्यावर जामीन मिळताच हे सगळे पुन्हा गोमांस विक्री सुरू करतात. त्यामुळे आता त्यांच्या दुकानांचे परवाने रद्द व्हावेत अशी मागणी Ambernath पश्चिम पोलिसांनी Ambernath पालिकेकडे केली आहे. पण इतक्यावरच न थांबता राजकीय पक्षांच्या जीवावर गोहत्या आणि गोमांसाची विक्री करणाऱ्या या लोकांना थेट तडीपार करावं अशी आवश्यकता व्यक्त होतीये. Ekmat news, Ambernath.